नमस्कार मित्रांनो, झी मराठीवर गाजलेल्या होम मिनिस्टर या कार्यक्रमातून महाराष्ट्रातील घराघरांमध्ये जाऊन पोहोचलेले तमाम वहिनींचे लाडके भाऊजी म्हणजे अभिनेते आदेश बांदेकर होय. आदेश बांदेकर यांनी अनेक मराठी मालिका, नाटक आणि चित्रपटांमध्ये काम केले आहे. आदेश भाऊजींना होम मिनिस्टर या कार्यक्रमातून खास ओळख मिळाली होती. या कार्यक्रमाचे ते सूत्रसंचालक म्हणून काम करतात. या मालिकेमुळेच ते महाराष्ट्राचे लाडके भाऊजी म्हणून ओळखले जाऊ लागले. आदेश बांदेकरांच्या या कार्यक्रमाला अठरा वर्ष पूर्ण झाली आहेत. अभिनेता आणि निवेदिकासोबतच ते राजकारणी म्हणूनही ओळखले जातात. आदेश बांदेकर हे शिवसेना पक्षाचे सदस्य आणि सचिव आहेत. टीव्ही मालिका, सिनेमांमध्ये अभिनय करण्यासोबतच ते उत्कृष्ट सूत्रसंचालक म्हणून प्रसिद्ध आहेत. मित्रांनो, आदेश बांदेकर यांचा जन्म अठरा जानेवारी एकोणावीसशे सहासष्ट मध्ये अलिबाग येथे मध्यमवर्गीय कुटुंबात झाला होता. मात्र त्यांचे बालपण हे लालबाग, परळ आणि गिरगाव येथील परिसरात गेले. लहानपणापासूनच त्यांना अभ्यासामध्ये फारसा रस नव्हता. ते सतत खोडकरपणा करायचे. आदेश हे तीन भावंडांमध्ये मधले होते. त्यांचा मोठा भाऊ सतत अभ्यासात रमायचा, मात्र आदेश यांचे मन कधी अभ्यासात रमले नाही. त्यांच्या धाकट्या भावानेही नेहमी आदेश यांचेच अनुकरण केले. आदेश बांदेकर यांना अभिनयाची मोठ्या प्रमाणात आवड होती आणि त्यांना राजकारणात देखील रस होता. त्यामुळे आदेश बांदेकर हे उत्तम अभिनेतेसोबतच एक उत्तम राजकारणी देखील आहेत. मित्रांनो, आपण आदेश बांदेकर यांच्या पत्नीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण लाडके भाऊजी यांच्या पत्नीविषयी. मित्रांनो, आदेश बांदेकर यांची पत्नी अभिनेत्री सुचित्रा बांदेकर या देखील मनोरंजन सृष्टीत कार्यरत आहे. सुचित्राजींनी अनेक हिंदी, मराठी मालिकांमध्ये आणि चित्रपटांमध्ये विविध भूमिका साकारल्या आहेत. या दोघांची जोडी मनोरंजन विश्वात खूप प्रसिद्ध आहे. एक आदर्श कपल म्हणून या जोडीकडे पाहिले जाते. या दोघांची लव्ह स्टोरी देखील तितकीच फिल्मी आहे. सव्वीस वर्षापासून हे दोघे सुखी वैवाहिक आयुष्य जगत आहे. सुचित्रा बांदेकर ह्या देखील मराठी सिनेमासृष्टीतील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. सुचित्रा आणि आदेश बांदेकर यांना सोहम नावाचा एक मुलगा देखील आहे. त्याने मागील वर्षी स्टार प्रवाहवरील नवे लक्ष्य या मालिकेत पदार्पण केले आहे. तर मित्रांनो, आपल्यांना आपले लाडके भाऊजी आदेश बांदेकर यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.